नुकतीच एक आकाश कोसळलेली बातमी टीव्हीवर पाहायला मिळाली. राज्याचं सलग पाच वेळा उपमुख्यमंत्रीपद अतिशय नेटकेपणानं, स्वच्छपणानं ज्यांनी या राज्यामध्ये एक स्पष्ट वक्तेपणा म्हणून स्वतःचं नाव अनेक तरुणांच्या हृदयामध्ये निर्माण केलं, अशा या लाडक्या दादांचा विमान अपघातामध्ये नुकताच मृत्यू घोषित केलेला आहे. ही बातमी अतिशय मनाला, काळजाला चीर पडणारी आहे. पवार कुटुंबाचे आणि व्यक्तिगत साळुंखे पाटील कुटुंबाचे माझ्या वडिलापासूनचे गेली पन्नास वर्षापासूनची कौटुंबिक नाती आहेत आणि या दादांच्या जाण्यानं फार मोठा दुःखाचा डोंगर देशावर, राज्यावर, लाखोंच्या कार्यकर्त्यांच्यावर आणि माझ्यासारख्या कुटुंबातल्या व्यक्तीवर कोसळलेला आहे. मी आदरणीय दादांना साळुंखे पाटील कुटुंबियाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.